यानंतर वर्ध्यातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. वर्ध्यामध्ये दुहेरी हत्या आणि आत्महत्येनं एक वर्धा हे हादरलेला आहे. शेतीच्या वादातून काकू आणि चुलत भावानं हत्या केलेली आहे. हत्येनंतर चुलत भावानं स्वतः आत्महत्या केल्याचंही समोर येते. वर्ध्यात दुहेरी हत्येनंतर आरोपीनं विष प्राशन करत स्वतः देखील आत्महत्या केली आहे. अल्लीपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निमसाडा या ठिकाणची घटना आहे. शेतीच्या वादातून काकू आणि चुलत भावाच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करत त्यानं हत्या केली आणि स्वतः देखील आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात निलेश बंगाले आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. निलेश, नेमकं काय घडलंय?
नक्कीच पूजा, अतिशय धक्कादायक घटना ही वर्ध्यामध्ये घडलेली आहे. अ, अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या निमसाडा येथे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. आज सकाळच्या सुमारास दरम्यान दरम्यान शेतीच्या वादावरून सख्या पुतण्याने काकू व चुलत भावाची शेतामध्ये कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून दोघांनाही ठार केलेले आहे. अ, आणि यामध्ये मोठा अशी खळबळ उडाली आहे आणि त्यानंतर हा दुहेरी हत्याकांड झाल्यानंतर त्या जो आरोपी होता त्याने सुद्धा शेतामधून विष प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. त्याला सेवाग्राम येथील रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि या तिहेरी मृत्यूने वर्धा जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. पूजा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.